मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये सातत्यानं वेगवेगळे अपडेट जे आहेत, नवीन अपडेट जे आहेत ते समोर येताना दिसत आहेत. आणि आता या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आहे एक जबाब तो समोर आलेला आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणानंतर या प्रकरणाचं सातत्यानं म्हणजे अगदी बारकाईनं या प्रकरणाचं जे फॉलोअप घेत आहेत ते त्यांचे बंधू dhananjay deshmukh यांचा जबाब आता समोर आलेला आहे. आणि या जबाबामध्ये धनंजय देशमुखांनी अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत. गौप्यस्फोट म्हणजे त्यांनी त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं याची बारकाईनं माहिती जी आहे ती पोलिसांना दिलेली आहे. 9 डिसेंबर 2024ला संतोष देशमुखांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि संतोष देशमुखांना मारल्याचे जे ग्रॅब्स आहेत, व्हिडिओज म्हणजे जे आहेत, व्हॉट्सअप कॉल केला होता या आरोपींनी, त्या संदर्भातले जे ग्रॅब्स आहेत ते सुद्धा समोर आले होते, ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवलेले आहेतच. मात्र या दिवशी नेमकं काय घडलं होतं याची माहिती धनंजय देशमुखांनी जबाबात दिली आहे. 9 डिसेंबरला ज्यावेळेस संतोष देशमुखांची हत्या झाली त्यावेळेस धनंजय देशमुखांनी विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडला सुद्धा फोन केले होते. माझ्या भावाला मारू नका अशी विनंती सुद्धा त्यांनी वारंवार त्यांना केली होती. ज्या ज्या वेळेस धनंजय देशमुखांनी विष्णू चाटेला या संदर्भात फोन केले, माझ्या भावाला सोडा अशी विनंती केली, त्यावेळेस विष्णू चाटेनं प्रत्येक वेळेस धनंजय देशमुखांना असं सांगितलं की 10 मिनिटात सोडतो, 20 मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो, अशा पद्धतीची जी माहिती आहे ती विष्णू चाटेनं धनंजय देशमुखांना दिल्याचं या जबाबात त्यांनी म्हटलं. त्यानंतर पुढे या जबाबात काय म्हटलं ते सुद्धा बघा. धनंजय देशमुखांनी अपहरणाची तक्रार देखील केस पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती आणि त्या संदर्भातली माहिती सुद्धा या जबाबामध्ये त्यांनी दिलेली आहे. आवादा एनर्जी प्रकल्पावरती जी मारहाण झाली होती, तिथं जो गोंधळ झाला होता त्या संदर्भातली माहिती जी आहे ती धनंजय देशमुखांना त्यांच्या मित्रांनी दिली होती असं सुद्धा या जबाबामध्ये धनंजय देशमुखांनी सांगितलंय. ज्यावेळेस त्यांचं अपहरण झालं त्यावेळी मी आरोपी विष्णू चाटेला विनंती केली, जवळपास 20हून अधिक फोन मी त्याला केले आणि माझ्या भावाला सोडा, काही करू नका अशी विनंती सुद्धा धनंजय देशमुखांनी विष्णू चाटेकडे केली. यावरती विष्णू चाटेनं आपण सोडत आहोत, त्यांना मी सांगितलं आहे 10 मिनिटात सोडतो, 20 मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो, असे वेगवेगळे टायमिंग जे आहेत ते धनंजय देशमुखांना विष्णू चाटेनं सांगितले असं धनंजय देशमुख यांनी या जबाबामध्ये म्हटलेलं आहे. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की dhananjay deshmukh सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये लक्ष ठेवून आहेत. वारंवार ते या संदर्भामध्ये बीडच्या SPंना भेटत आहेत. त्यांनी या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. वेगवेगळ्या नेत्यांना ते सातत्यानं जाऊन भेटत आहेत आणि सातत्यानं अगदी बारकाईने या प्रकरणाचा फॉलोअप जो आहे तो dhananjay deshmukh घेताना दिसत आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडसह काही महत्त्वाचे आरोपी जे आहेत ते अटक आहेत. मात्र यातला अजूनही एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे तो फरार आहे आणि तो प्रश्न जो आहे तो अद्यापही तपास यंत्रणांच्या समोर उभा ठाकलेला आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.